नमस्कार, अनिशाज रेसिपी मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त असा झणझणीत माझ्या आजीची रेसिपी आहे, सोलापुरी टाईप आपण काळं वाटण करणार आहोत. तुम्ही याला Kanda lasun masala देखील म्हणू शकता. काही भागामध्ये याला Kanda lasun masala म्हणतात किंवा याला काळं वाटण म्हणलं तरी पण चालेल. आम्ही काळं वाटणच म्हणतो. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे, खूपच सुंदर. आणि दोन वर्ष तुमचा मसाला आहे तो असाच राहील आणि त्याचा वाससुद्धा जाणार नाही. यासाठी मी तुम्हाला छान अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचंही काळं वाटण अगदी दोन वर्ष जसं आपण बनवलं आहे तसंच राहील, त्याचा कलरसुद्धा चेंज होणार नाही आणि वाससुद्धा जसा आहे तसाच राहील. खूप सोपी रेसिपी सांगितली आहे, अगदी प्रमाणामध्ये मी तुम्हाला काळं वाटण सांगितलं आहे. त्यासाठी किती प्रमाण घ्यायचं आणि एवढं प्रमाण घेतल्यानंतर आपलं काळं वाटण किती तयार होतं हे पूर्ण मी डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला सांगितलेले आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला आपण स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा काळं वाटण करण्यासाठी इथे आपण खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आहे आपण पावशेर घेतलेलं आहे. काळ्या पाठीचं आणि पांढरं शुभ्र असं खोबरं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वाटणाला सुद्धा छान कलर येतो. आणि पिवळं झालेलं खोबरं घ्यायचं नाहीये, म्हणजे जे खवट झालेलं खोबरं, त्यामुळे मसाला लवकर खराब होतो. त्यामुळे घरातलं सुद्धा खोबरं घ्यायचं नाही, ताजं खोबरं विकत आणायचं आणि पावशेर खोबरं घ्यायचं. त्याचसोबत तुम्ही बघू शकता मिरच्या, ही पांडे मिरची आहे, ही पावशेर मिरची घेतलेली आहे आपण आणि अगदी एक ते दोन तास वाळून त्याचे देठ काढून घेतलेले आहेत. उन्हामध्ये जास्त वाळवत ठेवायचं नाही, नाहीतर त्याचा कलर डाऊन होतो. त्यामुळे फक्त दोन तासामध्ये तुम्ही बघू शकता छान अशी वाळलेली आहे. ही लवंगी मिरची आपण अर्धा किलो घेतलेली आहे आणि बेडगी मिरची पावशेर, असं आपण हे एक किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल छान अशा वाळलेल्या आहेत त्या. खोबऱ्याचे आपण आता स्लाइस करून घेतलेले आहेत. त्यानंतर पावशेर धने, पावशेर लसूण आणि दोनशे ग्रॅम खडे मीठ घेतलेलं आहे. धने मला इंदुरी धने भेटले नाही म्हणून मी नॉर्मलच धने घेतलेत, तुम्ही इंदुरी धनेच घ्या. दहा ग्रॅम तेजपत्ता, दहा ग्रॅम दगडफूल, पंधरा ग्रॅम हिंग, एक आपण जायफळ घेतलेलं आहे आणि सुंठ आहे ती तीस ग्रॅम घेतलेली आहे आणि हळकुंड वीस ग्रॅम घेतलेलं आहे. हे सगळं फोडून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण जे शाही जिरे असतात ते वीस ग्रॅम घेतलेले आहे. चक्री फूल ते सुद्धा आपण वीस ग्रॅम घेतलेलं आहे. त्यानंतर याला त्रिफळा म्हणतात, त्रिफळासुद्धा आपण वीस ग्रॅम घेतलेला आहे. ही इलायची आहे, हिरवी इलायची वीस ग्रॅम आणि दालचिनी आहे ते पण वीस ग्रॅम घेतलेलं आहे आपण आणि लवंगसुद्धा आपण वीस ग्रॅम घेतलेलं आहे आणि मेथी दाणे वीस ग्रॅम. हे सगळं आपण वीस ग्रॅम घेतलेलं आहेत. हे खडे मसाले आहेत. आता आपण आणखी हे सुद्धा मिरे आहेत ते वीस ग्रॅम घेतलेले आहेत.
आणि मसाला इलायची आहे तीसुद्धा वीस ग्रॅम घेतलेले आहे. हे सगळे मसाले आहेत ते वीस ग्रॅम घेतलेले आहे. त्यानंतर बाकीचे मसाले मी तुम्हाला सांगते. इथे तीळ आहेत, गावरान तीळ आपण पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत आणि हे नॉर्मल जिरे आहेत ते शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. त्यानंतर गावरान मोहरी आहे, मोहरीसुद्धा आपण पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर खसखससुद्धा आपण पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. आणि इथे आपण हे लाल फूल आहे आणि जावेत्री फूल, लाल फूल दहा ग्रॅम घेतलेले आहे आणि जावेत्री फूलसुद्धा दहा ग्रॅम घेतलेला आहे. आणि याला कापूरचिनी बोलतात किंवा नागेश्वर, हे आपण दहा ग्रॅम घेतलेलं आहे. त्याचसोबत इथे आपण अर्धा किलो कांदा घेतलेला आहे. हे अर्धा किलो आपण वजनी कांदे घेतलेले आहेत. याचा आता स्लाइस वरचा आहे कवर ते काढून टाकायचं आहे आणि त्याचे दोन भाग करायचे आहेत. मी तुम्हाला एकदम सोपी अशी पद्धत सांगणार आहे. जी आपली बटाटे खिसायची खिसणी असते त्याने कांदा आहे तो खिसून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकसारखा त्याची स्लाइस होते आणि वाळायलाही मदत होते. आपण कांदा वाळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त असे स्लाइस झालेले आहेत आणि पाच ते सहा तास कडकडीत उन्हामध्ये आपण कांदा वाळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा तो कांदा वाळल्यानंतर त्याची साईज कमी होते, म्हणजे तो कमी होतो कांदा. पण हा अर्धा किलोच कांदा आहे वजनी, आपण वाळून घेतलेला आहे आणि खूप जास्त वाळवायचा नाहीये. असा थोडासा त्याचं मॉइश्चर आहे ते कमी झालं की कांदा बरोबर समजायचा की वाळलेला आहे. आणि हे सुंठ, जायफळ आणि हळकुंड हे सगळं आपण थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. हे पावशेर तेल घ्यायचं आहे. आपण भाजण्यासाठी सुद्धा हेच तेल वापरणार आहोत आणि नंतर आपण कांढायला जाणार आहोत मसाला तेव्हा सुद्धा हेच तेल घेऊन जाणार आहोत. पावशेर तेल घेतल्यानंतर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा मीठ आहे ते हलकं असं तीन ते चार मिनटं कढईमध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला ओलावा आहे तो कमी होईल आणि मसाल्यामध्ये त्याचं मॉइश्चर रिलीज नाही होणार. त्यामुळे आता एक अगदी छोटासा आपला पोहे खायचा चमचा असतो, अगदी छोटासा एक चमचा फक्त तेल टाकायचं आहे आणि जेवढ्या मिरच्या बसतील तेवढ्या तुम्ही एक एक करून बॅच बॅच करून त्याच्यामध्ये छान अशा कढईमध्ये भाजून घ्यायच्या आहेत. खूप जास्त एकत्रित सगळ्या मिरच्या टाकायच्या नाही आहेत, जेवढ्या बसतील तेवढ्याच मिरच्या टाकायच्या, कारण मिरच्या आपल्याला अजिबात करपून द्यायच्या नाही आहेत. त्याचबरोबर सगळ्या बाजूने व्यवस्थित अशा भाजल्या देखील केल्या पाहिजेत. त्यासाठी इथे आपण दोन बाजूने सुद्धा म्हणजे दोन्ही हाताने असं खाली वर करून व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरती तुम्ही मिरची आहे ती भाजून घेऊ शकता. थोडासा ठसका होतो पण व्यवस्थित भाजल्या जाते, त्यामुळे मीडियम गॅसवरती तुम्ही व्यवस्थित अशी खाली वर करून भाजून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बेडगी मिरची भाजलेली आहे, ती भाजून झाली की लगेचच आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये ती काढून घेणार आहोत. पुन्हा एकदा एक चमचा तेल टाकलेला आहे आणि आता आपण पांडे मिरची आहे ती टाकून घेणार आहोत. पांडे मिरचीसुद्धा भाजून घेणार आहोत. ही मिरची जरा दिसायला तेलकट असते, तुम्ही बघू शकता.
ही सुद्धा भाजून घ्यायची आहे. अगदी सगळ्या मिरच्या भाजल्या गेल्या पाहिजे आणि त्या खाली करपल्या देखील नाही पाहिजे, असं व्यवस्थित अशी काळजी घेऊन मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत, पांडे मिरच्यासुद्धा. आता पुन्हा एकदा एक चमचा तेल टाकायचं आहे कढईमध्ये आणि जी आपली लवंगी मिरची आहे ही तिखट मिरची असते ती भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला Kala masala खूपच तिखट करायचा असेल, एकदम खूप असं झणझणीत तिखट करायचा असेल तर तुम्ही कुठल्या बाकी न मिरच्या घेता फक्त लवंगी मिरची घेतली तरी पण चालेल. किंवा मग तुम्हाला कलर जास्त हवा असेल तर तुम्ही बेडगी मिरची वापरू शकता. बेडगी मिरचीने खूप छान असा कलर येतो आणि ती कमी तिखट असते. लवंगी मिरची जास्त तिखट असते आणि पांडे मिरची आहे ती मीडियम तिखट असते. त्याचबरोबर आता पुन्हा एकदा कढईमध्ये आपण एक चमचाभर तेल टाकायचं आणि यामध्ये जे धने घेतलेले आहेत ते निवडून घ्यायचे व्यवस्थित धने आणि धनेसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. मला इंदुरी धने भेटलेच नाही त्यामुळे मी घेतले नाही, पण तुम्ही शक्यतो इंदुरी धनेच घ्या, त्याचा मस्त असा सुगंध येत असतो आणि ते ताजे ताजे असं हिरवेगार असे दिसतात. मी इथे गावरान धने घेतलेले आहेत, तुम्हाला भेटले तर तुम्ही नक्की इंदुरी धनेच घ्या. हे व्यवस्थित भाजून झालं की आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे आपण तेजपत्ता आणि दगडफूल याला सेमच वेळ लागतो भाजण्यासाठी, त्यामुळे हे आपण एकदमच एकत्र टाकून घेतलेलं आहे. परतून घ्यायचं. एक चमचाभर यामध्ये सुद्धा तेल टाकायचं आहे. खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाहीये मसाले भाजताना, अगदी थोडंसं तेल वापरणार आहोत आपण, कारण नंतर आपण कांढायला सुद्धा तेल घेऊन जाणार आहोत, मग ते व्यवस्थित असं मसाल्याला जास्त तेल सुद्धा झालं नाही पाहिजे. आता हे सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. पुन्हा एकदा एक चमचा तेल टाकायचं आणि जो आपला कांदा आहे तो आता आपण भाजून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती कांदा आहे तो एक सलग परतत आपण भाजून घेणार आहोत. आणि हा आपण वाळून घेतला आहे. वाळून घेतल्यामुळं जास्त दिवस छान असा कुरकुरीत राहतो तो. जर तुम्हाला कायमचा स्टोअर करायचा असेल तर तुम्ही असा कांदा वाळून त्यामध्ये मीठ टाकून स्टोअर करून ठेवू शकता. आणि तुम्ही बघू शकता छान असा याला गोल्डन कलर आलेला आहे. इतका आपण कांदा भाजलेला आहे आणि खूप छान असा कुरकुरीत होतो. आपण ओला कांदा घातलेला नाहीये, वाळून कांदा घातलेला आहे. माझी आजी असाच घालते. तर त्यानंतर आपण आता तीळ भाजून घेणार आहोत. इथे गावरान तीळ घेतलेले आहेत, हे सुद्धा तीळ निवडून घ्यायचे आहेत. यामध्ये काही कचरा किंवा खडे वगैरे असू शकतात. तर यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. मी इथे एक चमचा तेल टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तीळ असे तडतडले की समजायचं परफेक्ट असे भाजून झालेले आहेत. तीळ काढून घेतल्यानंतर आता आपण खसखस भाजून घेणार आहोत. ती सुद्धा याला छान असा ब्राऊन कलर आला की ती आपण खसखस काढून घेतली नाही प्लेटमध्ये. त्यानंतर जे जिरे आहेत शंभर ग्रॅम ते भाजून घेणार आहोत. यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचं आणि जिरेसुद्धा मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. जिऱ्यांचा कलर जसं आपण भाजल्या जातं तसं चेंज होतो. तुम्ही बघू शकता आता कलर चेंज झालेला आहे. जिरेसुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे आपण जावेत्री फूल आहे ते सुद्धा एक चमचाभर तेल टाकून भाजून घेणार आहोत. व्यवस्थित असं भाजलं गेलं की ते आपण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर लाल फूल ते सुद्धा भाजून घेणार आहोत. एक चमचाभर मी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये लाल फूल आहे ते भाजून घेतलेलं आहे, ते पण प्लेटमध्ये काढून घ्यायचं. लाल फूल आणि जावेत्री फूल हे वेगवेगळं असतं. त्यानंतर आपण एक चमचाभर तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी आहे ती भाजून घ्यायची आहे. मोहरी भाजताना ती छान अशी फुलली जाते, त्याचा कलर चेंज होतो. तुम्ही बघू शकता आता व्हाईट कलर झालेला आहे, पूर्णपणे ती भाजल्या गेलेली आहे. आता मोहरी आपण काढून घेऊयात. एकदम हलक्या हाताने मोहरी उडते अंगावरती काही वेळेस, त्यामुळे हळूच मोहरी काढून घ्यायची. त्यानंतर इथे कापूरचिनी आहे ती भाजून घ्यायची आहे. एक चमचाभर तेलामध्ये आपण भाजून घेतलेले आहे. तिचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे. भाजले की मसाल्यांचे कलर डार्क होतात, तुम्हाला लगेच कळेल मसाले भाजलेले. त्यानंतर पुन्हा एकदा कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकायचं आणि चक्री फूल आहे ते भाजून घेणार आहोत आपण. व्यवस्थित असं मीडियम गॅसवरती लाल होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण मसाल्यांमध्ये आता काढून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा कढईमध्ये आपण एक चमचाभर तेलामध्ये मिरे आहेत ते भाजून घेणार आहोत. सगळे मसाले आहेत ते वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत. मिऱ्या आणि लवंग आहे त्याला सेम टाईम लागतो, त्यामुळे मी ते एकत्रच टाकलेले आहेत. ते सुद्धा भाजून झाले की प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पुन्हा एकदा कढईमध्ये हलकासं एक चमचा तेलाभरामध्ये जिरे आहेत, हे आपण शहाजिरे घेतलेले होते वीस ग्रॅम, ते शहाजिरे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही, अगदी एक चमचाभर तेल टाकत राहायचं आणि मसाले आहेत ते सगळे भाजून घ्यायचे आहेत. आता जिरेसुद्धा भाजून घेतलेले आहेत आपण. त्यानंतर त्रिफळा आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी एक चमचाभर तेल टाकायचं आणि हे सुद्धा त्रिफळा भाजून घेणार आहोत. छान असं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं लालसर त्याला कलर आलेला आहे. ते काढून घ्यायचं. त्यामध्ये परत आपण जी मसाला इलायची आहे ती भाजून घेणार आहोत. ही तुम्ही फोडून भाजली किंवा डायरेक्ट भाजली तरी काहीच हरकत नाहीये, तशीच भाजली तरी पण चालते. त्यानंतर मेथी दाणे आपण टाकलेले आहेत कढईमध्ये, ते एक चमचाभर तेलामध्ये मेथी दाणे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाले की त्याचा कलर तुम्ही बघू शकता रेड कलर झालेला आहे. आता ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आणि आता आपण इलायची भाजून घेऊयात. इथे आपण हिरवी इलायची घेतलेली आहे. एक चमचाभर यामध्ये तेल टाकायचं आणि त्या तेलामध्ये आपण इलायची आहे ती भाजून घेणार आहे. इलायचीचा पूर्ण कलर चेंज होतो, व्हाईट होते इलायची, म्हणजे समजून जायचं की तुम्ही बघू शकता व्हाईट आणि रेड कलर थोडासा आलेला आहे त्याला, म्हणजे इलायची आपली बरोबर भाजली गेलेली आहे. ती प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर आता आपण दालचिनी टाकणार आहोत. दालचिनीसुद्धा भाजून घ्यायची, त्यासाठी एक चमचाभर तेल टाकायचं आणि व्यवस्थित अशी भाजून झाली की ती लगेचच आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे सगळे मसाले आहेत ते थंड करून घ्यायचे आहेत, त्यानंतर कांडायला जायचे आहेत. गरम मसाले घेऊन जायचं नाहीये. त्यानंतर इथे आपण आता सुंठ आहे ती भाजून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी आपण हळकुंड भाजून घेणार आहोत, कारण हळकुंडामध्ये पिवळसर कलर येतो कढईमध्ये आणि तेलाचा सुद्धा, त्यामुळे हळकुंड आपण शेवटला भाजून घेणार आहोत. आता जायफळ आपण भाजून घेतलेले आहे. त्यानंतर खोबरं आहे ते आता आपण छान असं गोल्डन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती एक सलग पाच ते सात मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता छान असं खोबरं गोल्डन झालेलं आहे. त्यानंतर जायफळ आहे ती आपण तेलामध्ये परतून घेतलेली आहे. जायफळ काढून घ्यायची. त्यानंतर हिंगाचे तुकडे आपण टाकलेले आहेत. हिंग परतून घ्यायचा आहे. हिंगाचा कलरसुद्धा चेंज होतो, जेव्हा आपण ते तेलामध्ये भाजतो तेव्हा त्याचा व्हाईट कलर होतो. तुम्ही बघू शकता व्हाईट कलर झाला की समजायचं की हिंग आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे. हिंगसुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सगळे मसाले आपले आता भाजून झालेले आहेत व्यवस्थित असे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. सगळे मसाले व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत, करपले नाही आहेत, त्याची काळजी घ्यायची. मसाले अजिबात करपून द्यायचे नाहीत. त्यानंतर आता आपण शेवटला हळकुंड घेणार आहोत तेलामध्ये भाजून. आणि तुम्ही बघू शकता हळकुंडसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. हळकुंडाचा सुद्धा एकदम डार्क कलर होतो, कलर चेंज होतो. त्यानंतर आम्हाला कांढायला गरम तेल सांगितलेलं आहे, त्यामुळे आपण हे अर्धा ग्लास तेल घेतलेलं आहे. हे तेल आपण गरम करून थंड करून घेऊन जाणार आहोत. खोबरं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊन जाणार आहोत. डायरेक्ट घेऊन गेलं तरी पण चालतं, पण मी इथे मिक्सरमध्येच बारीक केलेलं आहे खोबरं. ते एका भांड्यामध्ये काढायचं आणि खोबरं घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर आपण कांदासुद्धा टाकणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल किती छान असा कुरकुरीत झालेला आहे कांदा, खूप सुंदर असा होतो आणि कलरसुद्धा प्रचंड असा मस्त आलेला आहे. त्यामुळे असा उन्हामध्ये वाळूनच तुम्ही सुद्धा कांदा घ्या. त्याचीसुद्धा आपण पेस्ट अशी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही आता आपण खोबऱ्यामध्येच टाकणार आहोत. हे एकत्र केलं तरी चालतं.
पण जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो तेव्हा वेगवेगळं काढायचं. त्यानंतर इथे आपण आता लसूण घेतलेला आहे, पावशेर लसूण आहे तो मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही डायरेक्ट लसूण नेला तरी पण चालतो, काहीच हरकत नाही, पण मी पेस्ट करून घेऊन जात आहे डब्यामध्ये. आणि खोबरं आणि कांदा आहे ते घेतलेला आहे आपण. त्यानंतर लसूण त्याचा डब्बासुद्धा घेतलेला आहे आपण पॅक करून. त्यानंतर आपल्याला तेल सांगितलं होतं त्यांनी आम्हाला, जे शेंगदाण्याचं तेल आहे तेच आपण घेतलेलं आहे. गरम करून रूम टेम्परेचरवरती थंड करून आपण तेल घेतलेलं आहे. गरम तेल घेऊन जायचं नाही आहे, गरम केलेलं थंड करायचं आणि त्यानंतर घेऊन जाणार आहोत. आणि जे आपण खडं मीठ घेतलेलं होतं परतून कढईमध्ये ते दोनशे ग्रॅम खडं मीठ घेऊन जायचं आहे. आणि त्याचबरोबर ज्या आपल्या मिरच्या आहेत त्या आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. सगळ्या मिरच्यासुद्धा थंड करून घ्यायच्या आणि हे खडे मसाले आहेत ते सुद्धा एका तासाभरामध्ये लगेचच थंड होऊन जातात. एका तासाभराने हे आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जेव्हा ते कढईमधून काढलं तेव्हाच मिक्स केलं तरी काही हरकत नाही आहे, पण मी प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. त्यानंतर आता आपण हे पातेल्यामध्ये काढून व्यवस्थित असं पसरून घेऊन जाणार आहे. मस्त असं कमरेवर पातेले ठेवायचं आणि कांडायला घेऊन जायचं आहे. आमच्या खूप जवळच आहे मशीन, त्यामुळे आम्ही इथेच जाणार आहोत. व्यवस्थित असं त्याच्यावरती प्लेट झाकून ठेवायची आणि जे आपण डबे घेतलेले आहेत ते घेऊन आता आपण मसाला करायला जाऊयात. आणि तुम्ही बघू शकता मशीनमध्ये आपला जे मिरच्या आहेत ते टाकलेले आहेत आणि ऑइल आहे ते त्यांच्या मनाने टाकतात. जर आपण मसाला भाजताना खूप जास्त तेलाचा वापर केला तर एवढं जास्त तेल लागत नाही, त्यांना बरोबर वाटेल इतकं ते तेल टाकतात आणि बाकीचं थोडंसं तेल आपल्याला त्यांनी परत दिलेलं आहे. त्यामुळे पावशेर इतकं तेल तुम्ही घेऊन जा सोबत, किंवा मग त्यापेक्षा कमी. आपल्याला भाजायला आणि त्यामध्ये तेल टाकायला व्यवस्थित असं पुरल्या जातं, पावशेर तेलापेक्षा जास्त तेल लागत नाही. आता आपला मसाला आहे तो छान असा झालेला आहे. मशीनमध्ये ते आता पिशवीमध्ये काढत आहे. खोबरं आणि लसूण आहे ते मसाला एकदा कुटून झाल्यानंतर शेवटला टाकतात, शेवटला त्यामध्ये मिक्स करतात. आणि तुम्ही बघू शकता आता घरी आल्यानंतर लगेचच तो भरणीमध्ये भरून ठेवायचा नाहीये, अगदी तीन ते चार तास तो एकदम नॉर्मल रूम टेम्परेचरवरती थंड होऊन द्यायचा आहे, त्यानंतरच तो भरणीमध्ये भरायचा आहे, लगेचच तो पॅक करून ठेवायचा नाहीये. आणि मसाला स्टोअर करण्यासाठी मी तुम्हाला एक टिप सांगते, दोन वर्ष मसाला अगदी तसाच राहील त्यासाठी तुम्ही इथे काचेचीच भरणी यूज करा. सगळ्यात पहिल्यांदा काचेची भरणी पूर्ण क्लीन करून घ्यायची आणि ती उन्हामध्ये एक, एक दिवस पूर्ण असं कवळं ऊन असतं सकाळचं, त्या कवळ्या उन्हामध्ये ती क्लीन अशी ठेवायची, व्यवस्थित असं सुकून घ्यायची आहे, त्यानंतरच त्यामध्ये मसाला भरायचा आहे. ओली भरणी किंवा मग अशी प्लास्टिकची भरणी यूज करू नका, प्लास्टिकच्या भरणीमध्ये मसाला खराब होतो, त्याचा कलरसुद्धा डाऊन होतो, कलरसुद्धा जस जसाची तसा राहत नाही. त्यामुळे आपण काचेचीच भरणी यूज केलेली आहे. आणि पूर्ण हे आपण अडीच किलोचं झालेलं आहे, दोन किलो साडेचारशे ग्रॅमचा आपला मसाला झालेला आहे. अनिशाज रेसिपीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच रेसिपीसोबत. Thank you.